शिवसेना, एकनाथजी शिंदे.
तुम्ही तीन जण या बाजूला.
कार्यक्रम आहे तो शिवसेनेमध्ये भव्याचे जिल्हाध्यक्ष फहीमभाई आझमी यांच्या आणि त्यांच्या सहकार्यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश झाला. तो एक प्रवेशाचा कार्यक्रम होता, त्याच्याबरोबर त्यांच्या पदनियुक्तीचा कार्यक्रम होता. त्याचप्रमाणे आमचा शिवकार्य सदस्य नोंदणी अभियान आहे, तर त्या नोंदणी अभियानाला पण सुरुवात झालेली आहे. वेगवेगळ्या समाज घटकांना आम्ही एकाच छताखाली आणून, एकाच छत्रीखाली आणून आम्ही संघटना ही बळकट करायला घेतलेली आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा जे विकास कार्य आहे, त्यांच्या ज्या योजना आहेत, या तळागाळातील समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करणार आहेत. आणि आज आम्हाकडे भिवंडी शहरातली ही अफाट ही आपण सगळे बघतात का मोठ्या प्रमाणामध्ये भरती झालेली आहे. परवाच एक आणखीन कार्यक्रम झाला, दक्षिण भारतीय समाजाचे पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी भरती केलेली आहे, प्रवेश घेतलेला आहे, त्यांनाही आपण नियुक्तीपत्र दिलेले आहे. हळूहळू टप्प्याटप्प्याने भिवंडी शहरामध्ये शिवसेनेची वाढ आणि बळकट करण्यासाठी आम्ही भिवंडीमध्ये मी आणि माझे सहकारी मित्र संजय काबूकर आम्ही प्रयत्न करतो आणि Maharashtra मध्ये एकनाथ शिंदेचे हात बळकट करण्यासाठी आणि पक्ष मजबूत करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.